लोकसभेच्या निवडणुका जवळ आहेत आणि आता जागा वाटपावरून धुसफूस होण्याची शक्यता आहे. त्यातच महायुतीकडून महाराष्ट्रातील पंचेचाळीसहून अधिक जागा लढवण्याचं लक्ष ठेवण्यात आलंय. त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात महायुतीकडून मेळावे देखील घेण्यात आले आहेत. या मेळाव्यांमध्ये अनेकांची नाराजी दिसून आली आहे. यवतमाळच्या लोकसभेच्या जागेवरून शिंदे गटात आता रस्सीखेच सुरू असल्याचं चित्र आहे. यवतमाळच्या जागेवर मंत्री संजय राठोड दावा करण्याची शक्यता आहे. सध्या शिंदे गटाच्या भावना गवळी इथल्या खासदार आहेत. भावना गवळी यांचा लोकसभेच्या जागेवर दावा आहे. महायुतीच्या मेळाव्यात मंचावरून भावना गवळींनी थेट आपली उमेदवारी जाहीर केली. त्याचबरोबर जर संजय राठोड यांनी लोकसभा लढवली तर त्यांच्या जागेवरून विधानसभा लढवणार असल्याचं देखील गवळींनी जाहीर केलं. गवळी नेमकं काय म्हणाल्या तुम्हीच ऐका.
पण जेव्हा विषय निघतो त्यावेळेला सांगावं असं वाटतं की मेरी झाशी नहीं दूंगी. त्याच्यामुळे मागणी जरूर करा सगळेजण, मागणी केलीच पाहिजे, कारण पुढचं आपली सीट असते ना ती पक्कम करायची असते आणि भक्कम करायची असते, म्हणून मागणी ही करायची असते. आणि म्हणून मदन भाऊ, मैं आपकी छोटे बहन हूँ, बहन हूँ, और छोटे बहन को कभी भाई ये धागे का रिश्ता जो होता है ना, लोग बोलते हैं कि धागे का रिश्ता मोदी साहब ने निभाया. हाँ, मोदी साहब ने निभाया, लेकिन हमारे एक भाई हैं, हमने जिसके जिनके साथ में काम किया, मेरे धागे के ऊपर बोलते, बोले भाई धागे के ऊपर मत बोलो, ये धागा बहुत पवित्र है और पवित्र धागे के साथ हमारे मदन भाऊ भी मेरे साथ खड़े हैं. मेरे को कोई शंका नहीं, मुझे मला काही शंका नाही, माझ्या मनात काही पर किंतु परंतु नाही. आणि संजय भाऊ, तुम्ही जर लोकसभा घेतली तर विधानसभा तुमची मी घेणार आहे. आहे का मंजूर? चलो, जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
आता गवळींनी थेट मंचावरूनच आपली उमेदवारी जाहीर केल्याने शिंदे गटातील नाराजी समोर आली आहे. भावना गवळी यांनी लोकसभेत अनेक मातब्बर राजकारण्यांचा पराभव केलाय. पुन्हा एकदा लोकसभेत गवळींना जाण्याची इच्छा आहे. त्यातच संजय राठोड हे देखील लोकसभेच्या जागेसाठी तयारी करतायत. त्यामुळे यवतमाळची जागा कोणाला मिळणार हा खरा प्रश्न आहे. संजय राठोड हे लोकसभा लढवतील तर त्यांची मुलगी विधानसभेला उभी राहील असं बोललं जात आहे. त्यामुळे भावना गवळींनी लोकसभा नाही मिळाली तर थेट राठोडांच्या जागेवरच विधानसभा लढवण्याचा निर्धार केला आहे. त्यामुळे शिवसेनेतील ही धुसफूस रोखण्यात एकनाथ शिंदेंना यश येतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.